श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. यंदा पितृपक्षामध्ये आली आहे भाद्रपद संकष्टी चतुर्थी. संकष्ट चतुर्थीला पुन्हा आपल्याला गणपती बाप्पांची सेवा आपण सर्वजण करणार आहोत. या पितृपक्षात पितरांचं स्मरण करून त्यांच्यासाठी आपण श्राद्धविधी, तर्पणविधी या करत असतो. यंदा दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाद्रपद संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी इच्छापूर्तीसाठी आपणास एक उपाय करायचा आहे किंवा भाद्रपदात पितृपक्ष संकष्ट चतुर्थी ही बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी आलेली आहे. तर तीन वाजून अडतीस मिनिटांनी ही तिथी सुरू होणार असून चतुर्थी तिथी आहे आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून चौतीस मिनिटांनी चतुर्थीचा चंद्रोदय होणार आहे. सूर्योदयाची तिथी मा मानण्याची आपली परंपरा आहे, तर चंद्रोदयाला देखील महत्त्व असल्याने बुधवारी आप दहा सप्टेंबर रोजी संकष्ट चतुर्थी आहे. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सर्वजण या पितृपक्षामध्ये पितरांचं स्मरण करून पितरांचा तर्पणविधी केला जातो. त्यामुळे पितरांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. पितृदोष असेल तर प्रगती होत नाही आणि आर्थिक अडचणी येतात, मुलांची प्रगती होत नाही, मुलांची लग्न होत नाही, अशी समस्या तुम्हाला असेल, त्या समस्येतून तुम्हाला मार्ग काढायचा असेल तर गणपती बाप्पाचा एक मंत्र आहे जो रोज संकष्ट चतुर्थीपासून तुम्हाला म्हणायचा आहे. ओम गण ओम, ओम गण ओम हा मंत्र अकरा वेळा म्हणावा किंवा एकशे आठ वेळेस देखील तुम्ही म्हणू शकता. या मंत्राच्या जपाने प्रगती होणार आहे, अडथ अडथळे हे दूर होणार आहे. त्याचप्रमाणे ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंते प्रचोदयात हा मंत्र देखील तुम्ही म्हणायचा आहे. गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके दैवत आहे. समरांगणात अग्रस्थानी लढणारी ही देवता आहे. आनंदात मनसोक्त नाचणारा आणि गोड आवडीने खाणारा आपला बाप्पा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवशी आपल्याला श्री गणेशाची पूजा करायची आहे. याने आपल्या आयुष्यातील विघ्नही दूर होतात, समृद्धी येते, मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी उपवास केल्याने सत्वगुण वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मकता वाढत असते. भाद्रपद महिन्यात येणारी ही चतुर्थी हेरंब चकुर हेरंब संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या आता उपाय कुठले करायचे ते सांगते. ब्रह्ममुहूर्तात पूजन, आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, गणपती बाप्पाचं पूजन करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. दुर्वा, मोदक, जास्वंद, फळ, फूल, अगरबत्ती, हळद, कुंकू, चंदन हे सर्व काही घेऊन आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. दिवसभर फलाहार करू शकता, उपवासही पकडू शकता. रात्री चंद्रदर्शन करायचं आहे आणि इच्छा सांगायची आहे. इच्छा सांगण्या अगोदर आपल्याला एक संकल्प करायचा आहे की मी इच्छापूर्तीसाठी हे व्रत करत आहे. गणेशाला जलाभिषेक करावा, दुर्वा अर्पण करावा आणि बाप्पाला मोदक किंवा लाडूचा नैवेद्य करावा. संकष्ट चतुर्थीची कथा वाचावी. या कथेत गणेश गणेशाने कसे विघ्न दूर केले आहे हे सांगितलं आहे. गणेश मंत्राचा जप करावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्याचबरोबर इच्छापूर्ती ही लवकर होण्यासाठीचा मंत्र ओम भालचंद्राय नमः हा एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हा मंत्र म्हणायचा आहे. ओम भालचंद्राय नमः. मग त्यानंतर गणपती अथर्वशीर्षचं पठण करावं. त्याचबरोबर गणेशाच्या बारा रूपापैकी महागणपतीचं जे रूप आहे त्याची पूजा करावी. इच्छा आपली जी काय आहे ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला गरजूंना दान करायचं आहे, याने पुण्य मिळतं. आणि दान हा पितृपक्षामध्ये जर केला तर पितरांचा देखील आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. इच्छा पूर्ण होईपर्यंत दर संकष्ट चतुर्थीला आपल्याला हे व्रत करायचं आहे. हे व्रत कधीपासून करायचं तर प्रत्येक संकष्ट चतुर्थीपासून तुम्ही ह्या व्रताला सुरुवात करू शकता. चंद्रोदयानंतर चंद्रदर्शन करून चंद्राला पाणी आणि दूध अर्पण करायला विसरू नका. यामुळे आपलं चंद्रबळ हे वाढत असतं. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.